तर मित्रांनो, आत्ताच निमसोडच्या मैदानात घोटचा सर्जा आणि आपला लाडका रुस्तमे हिंदकेसरी बकासुरने गट पास केला आहे.
डेअरी फार्म पत्ता 3 वरती ओवी गणेश वाघ वाकलेश्वर, 4 वरती ईशान्वी अजय मंडे किल्ले भूषणगड आणि 5 वरती काळूबाई शरण बाबूशेठ माने घनिकी बोरदरी.
आपल्यासोबत रणजित सर आहेत आणि बबलू चाचा आहेत. रणजित सर, कसं काय सांगाल, गाडी कशी पळाली आज?
हा गाडी क्रमांक या मैदानाचा 7 आहे.
नाही, गाडी पळते चांगली पहिल्यापासून.
आता सुंदर अशी गाडी पळवली.
हां,
जेव्हा जेव्हा ही दोन्ही बैल एकत्र आली तेव्हा गाडी चांगलीच पळाल्या.
उजवीला पाहिला बकासुर आणि डावीला पाहिला
बरोबर
गाडीला चांगलं स्पीड लागतं.
भोजकरांचा सर्जा.
बरोबर. आणि काय वाटतं म्हणजे आज बकासुरचा आणि घोटचा सर्जा कसं काय नियोजन झालं होतं काय?
या सर्जा बैलाचे मालक अरुण पाटील नानाकोटा यांच्याकडे बबलू चाचाला 1000 इनाम आहे
नाही, ते बबलू चाच्याकडे असते नियोजन.
हां.
आणि सभासद या ठिकाणी 500 इनाम आहे.
घोट सर्जा आणि बकासूर पायरा असला की हे नियोजन इकडं असतं, चाच्याकडं नियोजन असतं.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आणि आज आम्हाला परत एकदा म्हणजे बबलू चाचा खूप दिवसांनी पाहायला मिळाले आणि कसं वाटलं आज म्हणजे काय?
राहिलेले बैलगाडी मालक चला गाड्या ना.
काय महत्त्वाची जेव्हा मॅच असते तेव्हा नाही का
गाड्या क्रमांक 4, 5 आणि 6
हां हां,
आपला मेन प्लेअर बाहेर होतो, तसा बबलू चाचा आज पुन्हा एकदा गाडी
वाले वेळ लावू नका.
बरोबर.
दिसला.
नक्कीच. कसं बबलू चाच्याबद्दल काय सांगाल, काय त्यांची खासियत काय वाटते तुम्हाला?
चला जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. चकडेवर एका थांबलोय मध्ये,
अनुभवी ड्रायव्हर आहे.
हां,
जाऊ दे ना आपली गाडी घरी.
बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याने बरेच दिवस गाजवलेत आणि अनुभव आहे भरपूर.
बरोबर बरोबर बरोबर.
असं आजचं मैदान पारंपरिक मैदान आहे, निमसोडचं यात्रेचं मैदान.
हां,
बकासूरनं गेले जवळजवळ ते 3 वर्ष त्या मैदानात मी 2 वेळा एक नंबर केलेत.
आणि राहिलेले बैलगाडी मालक ज्यांची गाडी अजून नोंद करायची शिल्लक आहे नोंद
बरोबर
आता यावेळी ते तिसरी वेळ आहे.
करा, कारण कमिटीने आपल्याला टायमिंग 12चं दिलंय.
बरोबर. कारण सगळ्या पब्लिकला वाटत होतं बकासुर कुठे, कारण बकासूरसाठी काही पब्लिक फक्त बकासूरसाठी येतं.
आता 11 वाजून 47 मिनिट झाले.
पब्लिकसाठी काय सांगाल, त्याच्या फॅनसाठी काय सांगाल?
जे नोंदीचे बाकी आहेत नोंदी करा, नोंदीचे बाकी असलेले
नाही, आमच्या ऑफिशियल ज्या आमच्या इन्स्टा ID आहे तेव्हा आम्ही
हां,
नोंदी करा, वेळ लावू नका.
टाकण्याचा रात्री सगळ्यांना सांगितलं होतं, आम्ही टाकतोय त्याच्यावरती बाबा बकासूर उद्या कुठं पळणार आहे, त्या आमच्या म्हणजे आयडीला फॉलो करा, त्या तुम्हाला समजेल बाबा नक्की बैल कुठं पळणार आहे ते.
बरोबर, बरं, नक्कीच. कसं वाटतं आजचं मैदान, कसं वाटतंय?
मैदान हे फार जुनं मैदान आहे, जेव्हा मला कळते तेव्हा हे मैदान आहे.
बरं,
पारंपरिक मैदान म्हणून महाराष्ट्र केसरी मैदानाची ओळख आहे.
जाऊ द्या.
बरोबर.
इथल्या देवस्थान सिद्धेश्वर देवाचं फार मोठं मोठं महत्त्व आहे आणि हे मैदान त्याचं पार पडतं दरवर्षी.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे निमसोडकरांचं संपन्न होणार
बरोबर. आता चाचा चाचा आज गाडी कशी पाहिली काय सांगाल?
चांगली पाहिली आज गाडी.
एक महाराष्ट्रातलं नामांकित मैदान
खूप दिवसांनी आज बकासूरवर तुम्ही, कसं वाटतंय, कसं वाटलं आज काय?
पाहिले पाहिले हां नाही आता चांगलं.
आणि या मैदानाचा गट क्रमांक 4, 5 आणि 6 खाली निघाला.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. आज ही जोडी परत एकदा आली म्हणजे परत एकदा एक नंबर पाहायला मिळेल महाराष्ट्राला, हीच तुम्हाला शुभेच्छा.
जाऊ द्या बैलगाडी मालक खाली बसला, झेंडा पंचांना सहकार्य करा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद रणजित सर.